राज्यामध्ये प्रतिबंधित असलेल्या गुटख्यासह अंमली पदार्थांचा दिवसेंदिवस माफियांनी उच्छाद मांडला होता. त्यामुळे आता पालघर पोलीस दल ॲक्शन मोडवर आले आहे. दरम्यान गांजाची वाहतूक करणाऱ्या दोन जणांना अटक करण्यात वाडा पोलिसांना यश आले असून 66,000चा 4 किलो गांजा हस्तगत करण्यात आलेला आहे. वाडा तालुक्यातील वाडा भिवंडी महामार्गावर असलेल्या पाहुनीपाडा या गावाच्या हद्दीमध्ये अंमली पदार्थ असलेल्या गांजाची वाहतूक होणार असल्याची गुप्त माहिती वाडा पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत दुपारी 3 वाजून 40 मिनिटांनी घटनास्थळी छापा टाकला. यावेळी पाहुनीपाडा दत्त मंदिरजवळ दोन इसम संशयास्पदरित्या उभे होते. त्यापैकी एका व्यक्तीच्या पाठीवर निळ्या रंगाची बॅग होती. या दोन्ही इसमांच्या हालचाली संशयास्पदरित्या दिसून आल्याने संशयितांची अंगझडती घेतली असता बॅगेमध्ये गांजा आढळून आल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. अटकेतील आरोपी हेमंत जामू तांडी वय वर्ष 31 व किशोर रामकुमार वय वर्ष 26 हे दोघेही सध्या वाडा तालुक्यातील खुपरी येथे प्रशांती हॉटेल लगतच्या चाळीमध्ये राहत असून त्यांचे मूळ गाव कुसुम कुटी पोस्ट कुवापादर, तालुका केसिंगा, ओरिसा राज्यातील कालाहांडी या जिल्ह्यातील आहेत. त्यांच्याकडील बागेची तपासणी केली असता खाकी रंगाच्या प्लास्टिकच्या चिकन पट्टीने पॅक केलेले 4 बॉक्समध्ये एकूण 4 किलो 133 ग्रॅम वजनाचा एकूण 66,128 रुपयाचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला आहे. त्यांच्यावर वाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. सदरची कारवाई पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर मेहर यांच्या मार्गदर्शनाखाली वाडा पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रेसह इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी केल्याचे समोर आले आहे.